Valmik कराडच्या निकटवर्तीयांचे अनेक उद्योग आता बाहेर येऊ लागलेले आहेत. गोट्या गित्ते नावाचा गुन्हेगार बीड जिल्ह्यामध्ये गावठी कट्ट्यांचा व्यापार करत असल्याचा आरोप होऊ लागलेला आहे. बापू आंधळे हत्या प्रकरणातही गोट्या गित्तेचा सहभाग असल्याचा आरोप जितेंद्र आव्हाडांनी केलेला आहे. कोण आहे गोट्या गित्ते, पाहूयात एक रिपोर्ट.
ज्ञानोबा उर्फ गोट्या मारुती गित्ते. walmik कराडचा राईट हँड असलेला हा ज्ञानोबा चर्चेत आलाय तो जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या एका ट्विटमुळे. जितेंद्र आव्हाड यांनी गोट्या गित्तेवर बापू आंधळे यांची हत्या केल्याचा आरोप केलाय. पोलिसांसोबत सहज वावरणारा आणि walmik कराडला आपलं दैवत मानणारा हा गोट्या गित्ते नेमका कोण आहे तेही पहा. ज्ञानोबा उर्फ गोट्या गित्ते हा नंदागौळ गावचा रहिवासी. गेल्या 15 वर्षांपासून त्याच्यावर विविध गुन्हे दाखल आहेत. चोऱ्या करणं, धमकावणं, गावठी कट्टे बाळगणं असे गुन्हे गोट्या गित्तेवर आहेत. पुणे जिल्ह्यातही त्यानं गुन्हे केल्याची नोंद आहे. बीड जिल्ह्यात गावठी कट्ट्यांचा व्यापार करत असल्याचाही त्याच्यावर आरोप आहे. हे गावठी कट्ट्यांचं प्रकरण फक्त परळीपुरतंच मर्यादित नसून अख्ख्या मराठवाड्यात याचं मोठं रॅकेट आहे.
मध्य प्रदेशमधील पानउंबर्डी गावात गावठी कट्टे तयार केले जातात. याच परिसरात मोठं जंगल असून या जंगलात गावठी कट्ट्यांची निर्मिती होते. त्यानंतर मध्य प्रदेशला लागून असलेल्या धुळे आणि जळगाव जिल्ह्यातील सीमेवरून ही गावठी कट्टे महाराष्ट्रात येतात. पुढे जळगाव मार्गे ही कट्टे मराठवाड्यात येतात. मध्य प्रदेशमध्ये 10 ते 15 हजार रुपयाला मिळणारा हा कट्टा मराठवाड्यात आल्यावर 20, 25 ते 30 हजार रुपयांपर्यंत विकला जातो.
बंदुकीचा परवाना काढण्यासाठी अनेक परवानग्या काढाव्या लागतात, पण गावठी कट्टा सहज मिळतो आणि तोही 20 ते 25 हजार रुपयांमध्ये. यासाठी ना कोणती NOC लागते ना कोणत्या कार्यालयात फेऱ्या माराव्या लागतात. त्यामुळे मराठवाड्यात गेल्या काही वर्षात गावठी कट्ट्यांचं प्रमाण वाढलंय आणि याच गावठी कट्ट्यांमुळे गुन्हेगारीही वाढली आहे. स्वानंद पाटीलसह मोसीन शेख, NDTV Marathi, Chhatrapati Sambhajinagar.